नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीर म्हणतोय सीमाला, मला मान्य आहे की तो विनय अमेरिकेला गेला, मी अमेरिकेला जाऊ शकलो नाही. त्याने अमेरिकेमध्ये विला बांधला, मी साधी झोपडी बांधू शकलो नाही माझ्या आईबाबांसाठी, कारण मला त्याची साधी गरजही वाटली नाही. तर सीमा बघत असते त्याच्याकडे. समीर बघा कसा बोलतोय आजच्या भागात सीमाला. तुला काय वाटतं सीमा, मला कळत नाही तू कसा विचार करतेस ते, असं तो सीमाला म्हणतो आणि म्हणतो की मला पूर्ण माहिती आहे आणि तुझ्यासारखा विचार मी आयुष्यात कधीच करू शकत नाही, मला करायचाच नाही असं तो म्हणतो. आणि तो म्हणतो तुला असं वाटतं की माझ्या आयुष्यात महत्वाकांक्षा नाहीये, माझ्या आयुष्यात स्वप्न नाहीयेत, तसं नाहीये सीमा. हे बघ हे बघ आपल्यातला फरक एवढाच आहे, आयुष्यात गाड्या घोड्यांची स्वप्न मी कधी बघितलीच नाही, तसा समीर इथे सांगतो आणि म्हणतो आणि तुझ्यासारखं मकरंदसारखं विनयसारखं आईबाबांची प्रॉपर्टी विकून त्यांना त्रास देऊन त्यांच्या पैशावर मजा मला कधी करताच आली नाही आणि मी कधी करणारच नाही. तर सीमा म्हणते तसं नाहीये समीर. तर समीर म्हणतो तसंच आहे सीमा असं म्हणून. आणि मग सीमाचा तोंड बघा कसं झालंय. आणि मग समीर पुढे म्हणतो ती जी काही गाडी घेतली आहेस तू, ती काही स्वतःच्या पैशाने तू घेतली आहेस का असं विचारतो. माझी गाडी, माझी गाडी, माझी गाडी म्हणून सगळ्यांना दाखवत असतेस ना, तर ती गाडी तू स्वतःच्या पैशातून नाही तर माझ्या वडिलांच्या कष्टाच्या पैशातून विकत घेतली आहेस. हे सत्य तू ॲक्सेप्ट कर. तू आणि मकरंदने ना आईबाबांना जे आईबाबांचं जे काही घर विकलं त्या मिळालेल्या पैशातून जी काही तुम्ही मजा मारताय ते आयुष्यात मला कधी जमणार पण नाही आणि मला ते करायचंही नाही. कारण समीर काय म्हणतोय बघा, कारण आपली स्वप्न, आपल्या महत्वाकांक्षा या खूप वेगवेगळ्या आहेत आणि मी दुसऱ्यांवर दुसऱ्यांचं सुख ओरबाडून मी ते पूर्ण करणार नाही, कारण मी तेवढा नीच नाहीये, असं तो समीर सीमाला बोलतोय बरं का. मला तर बरं वाटलं समीरने सीमाला हे ऐकवलंय ते. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, विषय आज असा झालाय की नानांच्या मुलग्याने म्हणजेच विनयने नानांना फसवलंय आणि तो तिकडे जात असतो. तर आता बाबा आलेत बँकेमध्ये जाऊन आणि मग आई त्यांना पाणी वगैरे देतात. बाबा कसे सुन्न होऊन बसलेत बघा, कारण बाबांनीच एक उपाय शोधून काढला होता. त्याच्यामुळे आता बघूया काय होतंय. आई विचारतायत कसं बाबांना, बाबांना म्हणतायत ते काय झालं का बँकेचं काम, तर बाबा सांगतायत की पैसे वाचलेत, रविवार असल्यामुळे पैसे ट्रान्सफर नाही झालेले, त्यामुळे पैसे वाचलेत. म्हणजे विनयने जे काही घर विकून पैसे त्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर करायला लावले होते नानांचे, ते पैसे ना विनयच्या अकाउंटवर ट्रान्सफर झालेले नाहीयेत. बाबा पुढे म्हणतायत असली हलकट मुलं असण्यापेक्षा ना नसलेली बरी. तर आई म्हणतात कुठेतरी काहीतरी चुकतंय असं म्हणून. आणि मग बाबा पुढे म्हणतात कुठेतरी चुकत नाहीये, ही मुलंच चुकतायत असं बोलतायत आता बाबा आईंशी. विनय तर तो महानालायक निघाला. काय तर म्हणे अमेरिकेत विला घेतलाय, बापाला फसवून घेतला असणार विला.
नशिबाने काल रविवार होता, त्यामुळे नानाचे पैसे ट्रान्सफर झाले नाहीत. तर आई म्हणतात, खरंच हो, तुम्ही प्रसंगावधान ठेवलत ना म्हणून नानांचे पैसे वाचले, असं म्हणून आई बाबांचं कौतुक करतात. बरं सुचलं तुम्हाला असं म्हणतात. तर बाबा पुढे म्हणतात, ते म्हणतात ना दुधाने जी पोळी की माणूस ताक सुद्धा पिंकून फुंकून पितो, तसं झालंय बघ, तसंच झालंय माझं असं म्हणतात. परत या आगीत मी सुद्धा होरपळून गेलोय ना, म्हणूनच अक्कल आली आहे मला, पण तुला अजून आलेली नाहीये असं आईंना म्हणतात. तर आई बाबांकडे बघायला लागलेत बघा कशा. आई विचारतात म्हणजे असं म्हणून, तर बाबा म्हणतात, अगं मकरंदने हातोहात आपल्याला फसवलं, विनयने तर चक्क नानांना लुबाडलं आणि आता तू हा जो काही बिझनेसचा घाट घातलास ना समीर बरोबर, तो फळाला आला ना तर समीर देखील हेच करेल, बघ तू, असं बाबा आईला सांगतायत, समजायचा प्रयत्न करतायत. आई विचारतायत म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तर बाबा म्हणतात, एकदा का कंपनी चालायला लागली ना तर सगळं आपल्या नावावर करून तुला तांदळाच्या खड्यासारखं बाजूला करेल समीर. आई एकदम म्हणतात, अहो काहीतरीच काय बोलतायत, समीर आपला मुलगा आहे. तर बाबा लगेच विचारतात, मकरंद नव्हता का? प्रेक्षकांनो हा मुद्दा बरोबर आहे हा बाबांचा. तर आई बाबा पुढे म्हणतात, विनय नव्हता का नानांचा मुलगा? मुलांचं कौतुक काय सांगतेस तू असं विचारतात. आणि मग बाबा म्हणतात, ती मिताली बघ कशी वागतेय, आहे का तिला आपल्या आई वडिलांची, आहे का आपल्या आई बापांची पर्वा तिला? आपण असतो तर आपल्या आई वडिलांना आपण असं त्यांच्या खोलीतून बाहेर काढलं असतं का गं, असं बाबा विचारतात प्रश्न आईंना. आणि आई सुद्धा म्हण विचारतात एकदम, तुम्हाला त्रास होतोय का बाहेर झोपण्याचा? तर बाबा म्हणतात, मला अजिबात त्रास होत नाहीये बाहेर झोपण्याचा, तू अजिबात चुकीचे निष्कर्ष काढू नकोस, तू फक्त मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. मला सांग, तू तुझ्या आई वडिलांना किंवा मी माझ्या आई वडिलांना असं खोलीमधून बाहेर पडून आपण तिथे राहायला गेलो असतो का? हो की नाही फक्त सांग. तर आई सुद्धा मान खाली घालून प्रेक्षकांनो नाही असं उत्तर देतात. म्हणजे बघा बाबांना पण त्रास होतोय मितालीच्या वागण्याचा, पण बाबा काही बोलत नाहीये. आ- बाबा पुढे म्हणतात, तेच आजकालची मुलं ना मुलं झाले मुलं राहिलेली नाहीयेत, पॅरासाईट झालेत, आपलं आर्थिक शोषण करणार आणि आपल्याला मरायला सोडून देणार. तर प्रेक्षकांना आई म्हणतात तसं नाहीये हो. तर बाबा म्हणतात, मग घे अनुभव, खड्ड्यात पडल्याशिवाय तुला समजणारच नाहीये. पुढच्या ठेस मागचा शहाणा, हे तुझ्या बाबतीत खरं नाहीये असं बाबा ओरडून बोलतात. आणि आई विचार करतायत आणि म्हणतात, मला खरंच कळत नाहीये हो, मला खरंच काही समजेनासं झालंय असं म्हणतात बाबा आई बाबांना. बाबा म्हणतात, म्हणून सांगतो शुभा, अजूनही वेळ गेलेली नाहीये, या कॅटरिंगच्या फंदातून तू बाहेर पड असं बाबा अजूनही सांगतायत बरं का प्रेक्षकांनो. बाबा पुढे म्हणतात, तुला आत्ता पटणार नाहीये माझं म्हणणं, पण अशी जबर ठेच लागेल ना नंतर तुला, तेव्हा तू उभा राहायच्या देखील कामाची राहणार नाहीस आणि तेव्हा तुला माझ्याशी माझे शब्द आठवतील शुभा, असं म्हणून बाबा इतपत आईला समजावतात आणि तिकडनं निघून जात आहेत प्रेक्षकांनो. आईंच्या आता तरी डोक्यात प्रकाश पडेल का? आई व्यवस्थित म्हणजे तोलून मापून वागतील का? बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर आईकडे तांदूळ निवडतायत. समीर आलाय तिकडनं. आई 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 चल ना बाहेर चल ना. तर आई म्हणतात कुठे? तर समीर म्हणतो बाहेर चल, मी तुला घेऊन जातो एका ठिकाणी. तर आई म्हणतात मी काम करते ना. तर समीर म्हणतो आई ते बाजूला ठेव सगळं, मी म्हणतोय ना तुला महत्वाचं काम आहे तर चल ना माझ्याबरोबर. आई विचारतात एवढं काय आहे समीर, सांगशील तर खरं. तर समीर म्हणतो नको जाऊया. तर शेवटी आई म्हणतात चल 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 जाऊया चल असं म्हणून आता समीर ना आईना घेऊन आलाय. आता बघूया. आई विचारतात काय आणलंयस तू इकडे मला? तर समीर म्हणतो थांब ना, कुणाला तरी तुला भेटायचंय. तर आई विचारतात मला भेटायचंय? कुणाला भेटायचंय? आणि मग प्रेक्षकांनो इकडे तिकडे बघत असताना तिकडनं झाली भाऊंची एंट्री. आता ही भाऊंची एंट्री आई बाबांच्या आयुष्यात परत एकदा नवीन वादळ निर्माण करणार का ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अरे भाऊ, भाऊ कसे आहात तुम्ही असं आई म्हणतात भाऊंना बघून. भाऊ म्हणतात बरं असं आहे वहिनी, इसरलास ना ग, आज माझा वाढदिवस असा असं म्हणून. तर आई म्हणतात अहो खरंच भाऊ विसरूनच गेले होते मी, आणि सॉरी सॉरी हा सॉरी भाऊ असं म्हणते. तर भाऊ म्हणतात सॉरी नको ग, तुझा आशीर्वाद घेतल्याशिवाय माझा वाढदिवस वाढदिवस साजरा होणार नाही असं म्हणून बाबा भाऊना लगेच आईंच्या पाया पडतात. इकडे आई विचारतात काय करताय भाऊ तुम्ही असं म्हणून, पण सगळं चांगलं होऊ दे, तुमचं सगळं चांगलं होऊ दे असा आशीर्वाद देतात. खरंच भाऊ असा कसा मी तुमचा वाढदिवस विसरली असेन हो, जरा नेहमीच्या धबडक्यात नाही लक्षात राहिला असं आई म्हणतात. तर समीर पण तिकडे हसतोय आणि आई कसला तरी विचार करतायत. आणि मग प्रेक्षकांनो आई बाबा भाऊंना काय सांगतायत बघा. आई म्हणतात भाऊंना तरीच भाऊ आत्ता लक्षात आलं. तर भाऊ विचारतात काय काय लक्षात आलं? समीर सुद्धा ऐकतोय बरं का. तर आई म्हणतात तुमच्या मित्राच्या लक्षात होतं बरं का तुमचा वाढदिवस असं म्हणून. आणि मग भाऊंना जरा आश्चर्य वाटतंय आणि मग माझ्या यशाच्या लक्षात होतो माझा वाढदिवस असं म्हणून इमोशनल होत आहेत. तर आई म्हणतात हो हळूच सगळ्याचा डोळा चुकवून ना तुमचा फोटो म्हणजे काढून बघत बसले होते ते असं म्हणून आई सांगतात. आणि मग प्रेक्षकांना भाऊंना जरा बरं वाटतंय. बाबा भाऊ म्हणतात खरं सांगतस काय तू वहिनी? आणि हो पहिलं वाढदिवस माझो, बारा वाजता माका यशाचा फोन नाही इलो असं म्हणून भाऊ इमोशनल झाल्यात. खूप वाट पाहिलंय मी. तर आई म्हणतात भाऊ यांना येते हो तुमची आठवण, फक्त तुमच्यावरचा अजून राग नाही गेलाय बस इतकंच आहे असं म्हणून म्हणजे आई भाऊंना समजूत काढायचा प्रयत्न करतायत. भाऊ म्हणतात त्यांचा राग मान्य आहे माका, पण तो चुकीचा पण नाही असं म्हणून भाऊ म्हणतात. पण म्हणून तर तुमका भेटू केलं असं म्हणतात. तो नाही तर नाही तुम्ही तरी भेटलात असं म्हणून भाऊ म्हणतात. तर आई म्हणतात खूप बरं केलं तुम्ही, तर या या सम्यानं हाक दिली माका. तर समीर हसतोय भाऊंकडे आणि आणि आईंकडे बघून. आई विचारतात ए समीर आपण यांना घराकडे घेऊन जाऊया का? तर भाऊ म्हणतात नाही नको नको, अगं काय वेडबीड लागलं का तुका, घरात वादळ करूचा आहे का तुका असं म्हणून विचारतात.
तर आई म्हणतात, अहो वाढदिवस आहे ना तुमचा, आमच्या घराच्या इतक्या जवळ आलाय तुम्ही आणि घरी नाही का येणार? तर त्याच्यानंतर आई म्हण-, भाऊ म्हणतात परत, नाही नको, परत येईन नक्की, तुम्ही दोघं ना भेटलात ना मला, माझा दोस्त भेटलो माका, आणखीन काय नाही, असं सगळं बोलणं चालू आहे प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटतं आईंचं असं भाऊंना भेटणं, ते पण लपून छपून बाबांना कळल्यानंतर बाबा म्हणजे कसे रिॲक्ट होतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता पुढे काय होतंय ते. तोपर्यंत आता समीरचा फोन वाजतोय प्रेक्षकांनो आणि कुणाचा आला असेल फोन, समीर तिथे फोन उचलतोय, हॅलो हा बोला असं म्हणतोय तो. आणि मग प्रेक्षकाने आनंदाने तो असं काय असं म्हणून ओरडतोय. आता बघूया, thank you thank you so much sir असं तो म्हणतोय. आणि मग आईंना जेव्हा तो बातमी सांगतो, समीर सांगतो की आई जे बी एस कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालंय असं म्हणून. आणि मग आई पण म्हणतात काय सांगतोस तू? समीर म्हणतो अरे साधं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट नाहीये, साडेतीनशे चारशे लोक आहेत त्या कंपनीमध्ये, सगळ्यांचं केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालंय. तर आई म्हणतात समीर साडेतीनशे माणसं, बाप रे. तर समीर म्हणतो भाऊ तुमच्या वाढदिवसाचं कुठलं मोठ-, केवढं मोठं गिफ्ट मिळालंय आम्हाला, भाऊ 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 असं म्हणून मिठी वगैरे मारतो. तर आता घरामध्ये बाबा आलेत डायनिंग टेबलच्या जवळ, आहा हा हा काय घमघमाट सुटलाय, आज काय विशेष आहे असं म्हणत. तर सानू म्हणते येस आजोबा आज तुमच्या आवडीचा. तर समीर श-, श-, श- करून बोलू देत नाही. तर सानू म्हणते नाही नाही काही नाही आजोबा, काहीच नाही. तर आ-, आजोबा कसे बघतात बघा. तर समीर आणि सानू हसतात. तर आजोबा म्हणतात सानू बाळा तुम्ही आम्हाला नाही सांगितलं ना तरी आमचं नाक आम्हाला सांगतंय. तर सानू विचारते काय सांगताय आजोबा, तुम्ही ओळखून दाखवा बरं. आणि सीमा आणि स्वीटी पण तिकडनं आल्यात. तर आई विचार लगेच बाबा विचारतात काय स्वीटी काय बनतंय ग? तर स्वीटी सांगत असते तोपर्यंत समीर म्हणतो काय का, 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 काहीच नाहीये काहीच नाही असं म्हणून. तर सब लगेच बाबा म्हणतात अरे बापरे असं आहे का, आमच्या नाकाची परीक्षा दिसतीये असं. बाबा म्हणतात पुढे नाकावरून वासावरून तरी रवा भाजला जातोय असं दिसतोय, एवढं बाकी मला कळतंय. तर लगेच हा समीर म्हणतो कदाचित उपमा असेल उपमा. तर बाबा म्हणतात ए छे रे उपमा नाही उपमा असं म्हणून, एवढं कसलं कौतुक त्या उपम्याचं असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर एक मिनिट एक मिनिट असं बाबा म्हणतात हे काय होतं असं समीर आणि सानूने टाळू दिले ना एकमेकींना. तर सानू सांगत असते आजोबा. तर समीर म्हणतो आ. तर सानू लगेच म्हणते काय नाही काय नाही. तर बाबा पुढे म्हणतात माझ्याकडे मस्त ना चॉकलेट आहे, जो मला सांगेल ना त्याला मी एक चॉकलेट देणार आणि कोण सांगणार बरं मला काय बनतंय ते. तर लगेच सानू म्हणते यशवंत मी सांगते. तर त्याच्यानंतर स-, आजोबा म्हण असं समीर ओरडतो. आणि आता बघूया स-, सानू सांगते का. आणि मग त्याच्यानंतर बघूया आपलं काय ठरलंय, सांगितलं तर चिटिंग होणार असं म्हणून ना. तर सानू म्हणते सांगू दे रे सानू बाबा, ते तुझेच बाबा आहेत असं म्हणून बोलते. आणि म्हणते आजोबा आजी ना आज आंब्याचा शिरा बनवतेय. आणि हे सगळं ऐकल्यानंतर बाबा बघा किती खुश होतात. बाबा म्हणतात वा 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 क्या बात आहे असं म्हणून खुश झालेत बरं का, बाबांना आवडतोय ना शिरा त्याच्यामुळे. तर स्वीटी पण म्हणते तुम्हाला आवडतोय ना म्हणून आई बनवतायत खास. तर बाबा म्हणतात वा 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 क्या बात आहे क्या बात आहे, मला एक कळत नाहीये, मला आवडतोय म्हणून बनवतेय, पण म्हणजे मला कळत नाही ती ब-, म्हणजे ती बनवते म्हणून मला आवडतं असं काहीतरी पिझे मारतात तेवढ्यात. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात माझी आई नेहमी म्हणायची की मी मी नेहमी म्हणजेच बाबांनी नेहमी कधी अ, आईच्या हातचा शिरा खाल्ला नाही, बायकोच्या हातचा शिरा अगदी चोरपतो, अगदी चोरपतो असं म्हणून हातबीत करून सांगतात. आणि मग काय समीर असं म्हणतात, तर समीर म्हणतो काय अरे म्हणजे काय अर्थात. आणि म्हणतात बाबा म्हणजे आमच्या लग्नापासून अ, माझ्या वाढदिवसाला ही शिरा बनवतेच. आणि मग समीर म्हणतो अच्छा तुमचा वाढदिवस ना आंब्याच्या सीझनमध्ये येतो ना म्हणून बनवत असेल. सीमा बघा कशी तोंड देखला हसते, अगदी तिला असं कंटाळा आलाय पण ती हसते बघा कशी. तर बाबा म्हणतात पण आज काय आहे, म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस नाही, माझा वाढदिवस नाही, शुभाचा वाढदिवस नाही, आज नेमकं आहे काय? तर स्वीटी म्हणते अहो बाबा अपने केटरिंग कंपनी को बहुत बडा ऑर्डर मिळा मिळाली है इसीलिए असं म्हणून सांगते. तर बाबा हसतायत, तर समीर सुद्धा हसतोय. आणि आता प्रेक्षकांनो बाबांनी चक्क ना छान ठीक आहे असं म्हटलंय. आता आई आल्यात बाहेर किचनमधून, मग बाबा लगेच कसं म्हणतात बघा आईकडे बघून, काय कुठे आहे असं म्हणून. तर आई विचारतात कुठे काय? तर बाबा म्हणतात आंब्याचा शिरा कुठे आहे? तर आई म्हणतात म्हणजे लागला वाटतं तुम्हाला सुगावा, असा घमघमाट सुटलाय, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या आणि पोटात कावळे ओरडतायत शिरा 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 असं म्हणून. तर आई हसायला लागतात बाबांकडे बघून. आणि मग सानू म्हणते आजोबा माझं चॉकलेट. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात देईन देईन म्हणून, पण तशी बघत काय उभी राहिलीस असं आईंकडे बघून म्हणतात आम्हाला शिरा खायला मिळणार आहे की नुसतं हु हु म्हणजे हुंगून हुंगून पोट भरायचं आहे. तर आई म्हणतात अहो थांबा थांबा आता पाच दहा मिनिटं थांबा, जरा वाफ येऊ देत असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी विचार करते, या ना एका या दोघांची बट्टी कधी झाली? तर त्याच्यानंतर सानू इकडे ओरडते आजी आजी शिरा आजी शिरा. तर सीमा ओरडते तिला सानू गप्प बस असं म्हणून. तर समीर पण लगेच चालू करतो आई शिरा आई शिरा आजी शिरा असं एकदम ताट वाटी वाजवतायत. आणि आई विचारतात काय हे? तर स्वीटी म्हणतो बप्प बच्चे तर बच्चे ही आहे आणि तर बाप तर बाप आहे असं लगेच आई म्हणून रिकामी होतात. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी बघते, तर आई म्हणतात थांबा शिरा झालाच आहे घेऊन येते असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बाबांना आईला बाजूला घेऊन इकडे बोलवून घेतात बोलायसाठी. आणि सीमाचे डोळे ना आता पांढरे झालेत कारण या दोघांची बट्टी झालेली आहे. सीमाला काही पटत नाही. आता बघूया सीमा काय करते, कारण ती काहीतरी केल्याशिवाय गप्प बसणारच नाही. बाबा इकडे आईला म्हणतात शुभा thank you. तर आई म्हणतात अहो तुम्ही मला thank you काय म्हणताय? तर बाबा म्हणतात नाही तुला माहिती आहे की आंब्याचा शिरा केला ना की माझा राग विरघळून जातो ते. आणि या दोघांना हसत खेळत बोलताना बघून ना सीमा तिकडनं खरंच वाईट नजरेनं बघते बघा. आणि या सीमाच्या मनात विचार काय चाललेत बघा, आंबा एका शिऱ्याच्या प्लेटनं ह्यांच्यात समेट झाला, खूप मुश्किलीनं या दोघांमध्ये भांडणं झाली होती आणि आईने शिरा करून सगळं माझ्या ह्याच्यावर पाणी फेरलं असं सगळं तिचं बोलणं चाललंय. आणि मग प्रेक्षकांनो सीमा किचनमध्ये जाते, आपले डबे काढून टाकत असे शिरा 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 असं म्हणते. आणि जसं काही यांना खायला मिळतच नाही, एका पदार्थाने बाबांचा राग गायब असं तिच्या मनात प्रश्न पडलाय. जी लोकं ही लोकं खायला जगतात की काय असं तिच्या डोक्यात प्रश्न पडलाय. आणि आता काय करायचं की जेणेकरून आई आणि बाबांमध्ये परत इथे वाद होतील, परत भांडण होतील असा विचार तिच्या मनामध्ये चाललाय. आणि तिला ना त्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालंय बघा हा प्रेक्षकांनो, कारण किचनमध्ये ठेवलेली पिशवी आणि त्या पिशवीचा वापर करून सीमाना जे डोकं चालवणार आहे आपलं, कारण ती पिशवीवर नाव बघा काय लिहिलंय. त्या पिशवीवर नाव लिहिलंय कापडणीस मुक्काम पोस्ट बोरथळ. सीमा ती पिशवी हातामध्ये घेते, परत एकदा नाव वाचते आणि मग त्या पिशवीत काय आहे ते उघडून बघते. अर्थातच त्या पिशवीतून बाहेर निघाले ते म्हणजे आंबे आहेत. सीमा लगेच म्हणते, म्हणजे हे आंबे बोरथळवरून आलेत आणि मग बाबांना हे माहिती असेल का, असं वि- तिच्या मनात विचार आलाय. आणि मग आता बघूया सीमा पुढे जाऊन काय करते ते, बाबांना जाऊन सांगते आणि कुठल्या पद्धतीनं सांगते. ती सांगणारच आहे, पण तिची पद्धत बघा कशी येते. बघूया सीमा कशी सांगते. बाबांना इकडे छान आपले केस आवरतायत, गाणी गुणगुणतायत. तर सीमा येते त्यांच्याजवळ आता आणि ती म्हणते बाबांना, बाबा असं हाक मारते. तर लगेच बाबा विचारतात, झाला का आंब्याचा शिरा? तर सीमा म्हणते, नाही नाही म्हणजे होतोय असं म्हणून सांगते. तर काय गं किती वेळ असं बाबा म्हणतात सीमाला. आणि मग त्याच्यानंतर बा सीमा तिथेच उभी आहे बघून म्हणतात, काय गं तुला काही बोलायचंय का? तर सीमा म्हणते की हो, ॲक्च्युली मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. तर बाबा म्हणतात, विचार ना. तर लगेच अ, सीमा म्हणते, आज जो आंब्याचा शिरा केलाय ना, म्हणजे त्यासाठी ना आंबे बोरथळवरून मागवलेत का असं विचारते सीमा. तर बाबा म्हणतात, नाही मला नाही माहिती, कारण बोरथळवरून कशाला मागवतील, इथूनच कुठून तरी आणले असतील ना शुभाने. तर सीमा म्हणते, नाही म्हणजे यांची बोरथळ केटरिंग कंपनी आहे आणि त्यांना खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे ना, सो मला वाटलं की त्यासाठी आंबे बोरथळवरून ऑर्डर केले असतील म्हणून विचारलं मी. तर बाबा म्हणतात, नाही नाही तसं काही नाही वाटत मला. अगं तिथं गेलंय कोण असं बाबा विचारतात. इथे रेग्युलर फळवाला आहे ना शुभाचा, त्याच्याकडून मागवले असतील शुभाने आंबे. तर सीमा म्हणते, हो पण मग. तर लगेच बाबा विचारतात, पण मग काय? तर सीमा म्हणते हसून, कसं आहे ना बाबा, मला जर का एखादी गोष्ट दिसली आणि त्याचा छडा लावल्याशिवाय ना मला चैन नाही पडत असं म्हणते, म्हणून मी विचारलं असं म्हणते. तर बाबा म्हणतात, विचार विचार, आता या आंब्याच्या शिराला किती वेळ आहे माहिती नाही, तू विचार तुझे प्रश्न. तर आ- लगेच सीमा म्हणते, तिकडे किचनमध्ये ना मला एक आंब्याची पिशवी दिसली, त्यावर ना कापडणीस असं काहीतरी लिहिलं होतं आणि मग खाली लिहिलं होतं मुक्काम पोस्ट बोरथळ असं लिहिलं होतं असं म्हणून ती सांगते सीमा. आणि म्हणते, मला सांगा, आईनी जर का इथून आंबे ऑर्डर केले असते तर एका बॉक्समध्ये किंवा पेटीमध्ये आले असते ना. तर बाबा म्हणतात, अगं पण काय झालं असेल, बॉक्स खराब झाले असेल म्हणून तिने पिशवीत ठेवले असतील आंबे. काय आहे बोरथळच्या खूप पिशव्या आहेत आपल्या घरात. तर सीमा लगेच म्हणते, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. आणि पिशवी काढून दाखवते बरं का आपल्या हातातली, पण ही पिशवी बघा अगदी नवीन दिसते असं म्हणून इकडे सीमा लगेच पिशवी दाखवते आणि त्या पिशवीवरचं नाव आणि ते सगळं बाबा वाचतायत. प्रेक्षकांनो, बाबांना कळायचं ते कळलंय. सीमा पिशवी उघडून दाखवते, यात बघा तीन चार आंबे सुद्धा आहेत असं म्हणते, लगेच उघडून दाखवते ती पिशवी आणि बाबा ते आंबे ना हातात घेऊन बघतात. सीमाने बरोबर बाण साधलेला आहे, नेम साधलेला आहे आपला कळ लावायचा. बाबा त्या आंब्यांकडे आणि लक्ष्मी सीमाकडे बघतायत आणि म्हणतात, म्हणजे तुला असं म्हणायचंय की हे आंबे बोरथळवरून आलेत असं म्हणून.
तर सीमा म्हणते मला असं काही म्हणायचं नाहीये, मला वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवलं असं म्हणते. आता काय आपली इथून बोरथळला कोण गेलं नाहीये, पण हे बोरथळचे आंबे इथे आले कसे असं सीमा विचार करते आणि मग म्हणते नक्कीच कोणीतरी आणून दिले असतील असं मुद्दामून बोलते बघा हा प्रेक्षकांनो. आणि बाबा कसे बघतायत बघा सीमाकडे आणि बाबांना आता राग यायला चालू झाले. सीमा म्हणते असून असं मला वाटतं असं म्हणते आणि कळ लावून तिकडनं सीमा पशार झालेली आहे. आणि बाबा मात्र ती पिशवी हातात घेऊन रागाने आणि असा विचार करत उभे राहिलेले आहेत. तिथे पिशवी एकदा बघतात आणि आंब्यांकडे एकदा बघतात आणि बघा आता पुढे काय घडणार आहे ते. कारण बाबांना आता फाईन म्हणजे खरंच राग येणं साहजिकच आहे. तर बाबा इकडे सगळे बाकीचे आजी शिरा आजी शिरा करत असतात. तर आई म्हणतात अरे काय थांबा खा, तयार आहे शिरा. आणि मग बाबा ती पिशवी मागे धरून येतात. अहो या असं म्हणून आई बोलवतात. बाबा म्हणतात मला सांग या शिऱ्यासाठी आंबे कुठून आणलेस ग तू असं विचारतात. तर आई एकदम गप्प बसतात, काय बोलायचं त्यांना कळत नाही. आई समीरकडे बघतात, अहो तुम्ही बसा ना असं आई म्हणत असतात. तरी पण बाबा परत एकदा विचारतात या शिऱ्यासाठी आंबे कुठून आणलेस? तर आई म्हणतात अहो ते मी मार्केटमध्ये गेले होते आणि असं म्हणून बोलत असतात. तर बाबा म्हणतात हम्म शोध शोध आणखीन कारण शोध. तर सीमाचा चेहरा बघा कसा झालाय लगेच. तर आता प्रेक्षकांनो बाबा सगळेच आईकडे आणि बघायला लागतात, अगदी शमिका सकट सगळे बघायला लागतात. आई गप्पच बसल्यात. बाबा म्हणतात शुभा तू इतकं खोटं बोलायला लागलेस ना तर माझ्या नजरेतून उतरत चाललेस तू. तू आणखीन एक खोटं कारण शोधायच्या आधी मीच तुला सांगतो ते आंबे कुठून आले ते असं म्हणून बाबांना आंब्याची पिशवी अशी धरतात. तर सीमा बघा कशी मनातल्या मनात हसते. बाबा म्हणतात मला माहितीये ते आंबे कुठून आलेत असं म्हणून समीर बघा कसा बघतोय बाबांकडे. बाबांनी पिशवी दाखवल्यानंतर आई पण गप्प बसतात, एकदम आपली नजर चोरतात आणि समीर सगळ्यांकडे बघत राहतोय. अगदी स्वीटीला पण कळतंय बरं का नेमकं काय झालंय ते. बाबा पुढे म्हणतात बोरथळवरून आलेत आंबे. बाबा म्हणतात एकदा खरं खरं सांगून टाक शुभा, तुझ्या लेखी माझी किंमत शून्य असं म्हणून ओरडून बोलतात बरं का. आणि समीर काहीतरी बोलायला जातो तेव्हा इकडे सीमाना त्याला खुणावत असते की तू बोलू नकोस. तर समीर सुद्धा गप्प बसतो. तर आई पुढे म्हणतात असं बाबांना की तुम्ही असं का बोलताय? तर बाबा म्हणतात त्या माणसाने माझ्या पाठीत खंजीर खुपसलं, त्या माणसाला तू इतकं म्हणजे अजूनही बोलतेस त्याच्याशी, त्याच्याकडून आंबे घेताना तुला काहीच कसं वाटलं नाही ग असं बाबा आईना विचारतायत. आता बघूया प्रेक्षकांनो आई आणि बाबांचा राग परतच म्हणजे वाढेल, अबोला वाढेल की या गोष्टीचा फारसा काही फरक पडणार नाही, काय होतं बघूया. तर बाबा म्हणतात याचा अर्थ तू अजूनही तुमच्या संपर्कात आहे असं समीरला आणि आईला बघून म्हणतात. तो घरात येतो मी नसताना असं इतक्या शब्दात बोलतात बरं का बाबा. आणि समी-, सीमाला उकळ्या फुटतातच आहेत, साहजिकच आहे. तिचा प्लॅन होता तो वर्क झालेला आहे ना, आई आणि बाबांना जरा वेगळं करायचं. आणि आई आता बाबांकडे बघत राहिल्या आहेत. आई उद्याच्या भागात म्हणतायत हा शिरा मी तुमच्यासाठीच बनवला आहे. तर बाबा म्हणतात आईंना की त्या गद्दाराच्या आंब्यांचा आणि तोही तो मला न सांगता तू खाऊ घालणार होतीस असं विचारतायत लगेच बाबा आईंना. आणि प्रेक्षकांनो बाबा तो शिरा चक्क फेकून देणार आहेत उद्याच्या भागामध्ये. तर आई इकडे म्हणजे उदास झाल्या, त्या म्हणतात आज पहिल्यांदा किल्लेदारांच्या अन्नपूर्णेचा अपमान झालाय, त्याचं प्रायश्चित्त आपल्याला घ्यावं लागेल असं बाप आई समीरला सांगत असतात आणि समीरला सांगतात की तू आंबे आणून दे मला. तर आता बघूया प्रेक्षकांनो, आई पापाचं प्रायश्चित्त कसं घेणार आहेत ते. आंबे तर आणायला सांगितलेत, काय काय होते जाणून घेऊया उद्याच्या भागामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.